हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची उत्सुकता, आतुरता आणि उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली असेल. त्याचमध्ये लाडक्या बहिणींनो सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. मी तर म्हणतो ई केवायसी सुद्धा जाऊ द्या, पण दोन हजार पंचवीसचा सरकारचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. तो काय आहे तो तुम्हाला इथे शॉर्टमध्ये सांगतो आणि नंतर सविस्तरमध्ये सांगतो. लाडक्या बहिणींनो, नागपूर जिल्ह्यातून नव्वद हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. अमरावतीमधून एकोणतीस हजार बहिणी आणि सोबतच ज्या सरकारी कर्मचारी होत्या असा बहिणी होत्या यांचा आकडा सुद्धा समोर आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून सगळ्याच बहिणींना आता अपात्र ठरवणार का याची आता उत्सुकता लागलेली आहे. कारण असंख्य लाडक्या बहिणी अपात्र ठरतात. सगळंच मी तुम्हाला सबूत सहित दाखवतो, कारण तुम्हाला माहिती आहे आपण क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशनला घेऊन येतो. सोबतच ज्या बहिणींची हाफ केवायसी झाली त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकांकडे कागदपत्र सादर करायचे होते, पण अंगणवाडी सेविका कागदपत्र घ्यायला नाकारत आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे उडवा उडवीचे उत्तर देत आहेत. ते काय करायचं त्याच्यानंतर ते सुद्धा सांगतो. सोबतच अनेक बहिणींनी डबल डबल आपल्याला प्रश्न विचारले आहे की दादा आम्हाला जून जुलै ऑगस्टचा लाभ मिळू शकतो का? तर या प्रश्नाचं उत्तर मी याच ठिकाणी देतो, नाही म्हणजे नाही. कोणताही युट्यूबर्स तुम्हाला म्हणत असेल की मिळणार, मागणी करतो, समजून घ्या लाडक्या बहिणींनो, भेटणार नाही म्हणजे नाही. जून जुलै ऑगस्टचा हप्ता भेटणार नाही, कारण की मी स्वतः महाराष्ट्राच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आहे आदिती तटकरे मॅम यांच्याशी सुद्धा संवाद साधलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे जे पी आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा मी संवाद साधलेला आहे. त्यांनी मला तीन महिन्याच्या अगोदर म्हणजे सॉरी दोन महिन्याच्या अगोदर हे उत्तर दिलेलं होतं की लाभ मिळू शकत नाही आणि हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. तर आता समजून घ्या लाडक्या बहिणींनो, पुढच्या हप्ते तुम्हाला मिळणार हे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता भेटणार नाही. मग ज्या बहिणींना ओटीपीचा प्रॉब्लेम होता किंवा त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का? तर यस, याचंही प्रूफ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो, संजय गांधी निराधार निराधार योजनेचा हप्ता कालपासून सुरू झालेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार आहे आणि सतरावा हप्ता कधी भेटतो सगळंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, सगळंच असणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे लोकसत्ताचा. तिथे मुख्यमंत्र्यांच्या पंच्याण्णव हजार लाडक्या बहिणी संकटात, आता बहिणी म्हणतात देवाभाऊ आम्हाला न्याय द्या. आणि या पंच्याण्णव हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत वेगवेगळ्या कारणांमुळे. पण कारण जर बघितले तर कारण आहेच नाही. सरकार म्हणतं निकषामध्ये नाही, निकषामध्ये या बहिणी नाही, पण या संपूर्ण बहिणी निकषामध्ये असून सुद्धा त्यांना अपात्र ठरवण्यात आलाय. म्हणून लाडक्या बहिणीनो, तुमचंही नाव यामध्ये असू शकतं का? म्हणून तुम्ही योग्य ती ई केवायसी केली की नाही ते बघणं गरजेचं आहे. कारण की काही युट्यूबमध्ये सांगितलं होतं होईच्या जागी नाही करा, नाहीच्या जागी होय करा, बरोबर. आणि जिथे एका घरामध्ये दोन फॅमिली मेंबर आहे इथे सुद्धा तुम्ही जर कमी जास्त केलं असेल ना तर समजून घ्या. म्हणून मी तुम्हाला सांगत होतो नेहमी खरं बोलायचं किंवा जी खरी माहिती आहे ती द्यायची होती. पण काही हरकत नाही लाडक्या बहिणींनो, सगळं सांगतोय तुम्हाला, काय होईल काय नाही सगळं सांगतोय. बघा मी पूर्ण न्यूज दाखवत नाही. आता बघा, ती होती लोकसत्ताची, दुसरी आहे टाइम्स नाव मराठीची न्यूज आहे. Ladki Bahin Yojana big update, आता लाडक्या बहिणींची खैर नाही.
सरकार एक अनेक पैसा वसूल करणार. म्हणजेच काय, ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने सरकारी योजनांचा फायदा घेतला, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडक्या बहिणीचा फायदा घेतला, त्यांच्याकडनं आता पैसा वसूल केला जाणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणाऱ्या योजनेअंतर्गत झालेला मोठा गैरप्रकार आता समोर येऊ लागलेला आहे. ई केवायसी प्रक्रियेदरम्यान धक्कादायक माहिती उघड झालेली आहे. पार्श्वभूमीवर सरकारने आता कठोर भूमिका घेणार आहे. सरकारी निधी लाटणाऱ्या लाडक्या बहिणींकडून एक अनेक पैसा वसूल केला जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आर्थिक सहाय्य योजनेत मोठा गैरप्रकार समोर आलेला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. त्याच्यामध्ये एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना लाभ दिला होता. अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असलेल्या बहिणींना याचा लाभ भेटत होता. आणि याच्यामध्येच तुम्ही जर बघितले असेल तर ई केवायसी प्रक्रिया हे कडक पाऊल सरकारने उचललेलं होतं. आणि इथे बघा आता तुम्हाला सर्वात महत्वाची अपडेट दिसेल. सरकारी लाडक्या बहिणींनी सरकारला लावला चुना. ज्या कर्मचारी बहिणी होत्या सरकारमध्ये त्यांनी चुना लावलेला आहे. बघा, ई केवायसी सुरू झाल्यानंतर सुमारे माहितीनुसार कर्मचारी, सरकारी कर्मचारी, शिक्षक, जिल्हा परिषद कर्मचारी आणि काही पोलीस पोलिसांनीही पात्रता नसताना योजनेचा लाभ घेतल्याचे आढळलेले आहे. केवळ पगारदार वर्गातूनच अंदाजे पाच हजार सरकारी कर्मचारी आणि तीन हजार शिक्षकांनी योजनेचा लाभ घेतल्याचा समोर आलेला आहे. म्हणजे आठ हजार हा नंबर आहे लाडक्या बहिणींनो. आठ हजार जे सरकारी कर्मचारी असून यांनी लाभ घेतला होता, याचा अर्थ सरकारी लाडक्या बहिणींनी सरकारला चुना लावलेला आहे. म्हणजेच काय, याचं असं म्हणणं आहे की या आठही हजार बहिणींकडनं पैसा तर वसूल केला जाईलच, त्याचबरोबर यांचं जे प्रमोशन आहे ते सुद्धा थांबवलं जाणार आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणतो लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही ई केवायसीचा फॉर्म भरला असेल, ते योग्य जर असेल तरच पुढे जा, है की नाही. निवडणुकीच्या काळातील गोंधळाचा फायदा घेऊन उत्पन्न ओलांडल्या जवळपास पाच लाख महिलांनी योजनेतून पैसे लाटले आहेत. सरकारने आता त्यांच्यावर कारवाई केली असून सर्व सर्वांना लाभार्थी यादीमधून वगळण्यात आलेले आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा लाडक्या बहिणींनो, खरंच तुम्ही या सर्व निकषांमध्ये बसतात का? जे सरकारने निकष आखून दिलेले आहेत त्या निकषांमध्ये तुम्ही बसतात का? पहिले कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण अन्यथा कारवाई होऊ शकते. नंतर आहे एक अनेक पैसा वसूल करणार, पगार वाढही रोखणार, म्हणजे त्यांचं जे वेतन वाढ आहे ते सुद्धा रोखणार आहे. महिला बाल विकास विभागाकडून संबंधित विभागांना याबाबत पत्री पत्रे पाठवली जात आहेत. या कर्मचाऱ्यांनी चुकीचा लाभ घेतला आहे, त्यांच्याकडून रकमेची वसुली केली जाणार नाही. याशिवाय त्यांच्या शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढही रोखले जाणार आहे. यासाठी कठोर पावले उचलणार आहेत. बघा, मला सरकारला हेच म्हणायचं आहे की बाबा हे जर निकष तुम्ही तेव्हाच लावले असते तर सरकारी बहिणीने लाभ घेतला नसता. तर या बहिणींवर कोणत्याही प्रकारची कारवाई करू नका, पण याच्यानंतरचे पैसे त्यांचे देऊ नका, त्यांचा लाभ बंद करा. सरळ त्यांचा लाभ काय करा, बंद करा, त्यांच्यावर कोणतीही कारवाई करू नका, कारण त्या सुद्धा महिलाच आहे आणि तुमच्या सिस्टीममध्ये काम करत आहे. तुम्हीच चुकीचे निकष, तुम्हीच चुकीच्या पद्धतीने जेव्हा निवडणूक होती तेव्हा काहीच लावलं नाही, सरळ सरसकट लाभ दिला, आता तो त्यांच्याकडनं काढून घेऊ नका. त्यांना भलेही त्यांचा लाभ बंद करा, त्यांचा पगारवाढ रोखू नका, त्यांना सगळं जसं तसं ते चालू द्या, फक्त त्यांचा जो पंधराशे रुपयाचा लाभ आहे तो बंद करा आणि ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्या बहिणींना तुम्ही वगळू नका. कारण तुम्ही काल कालचीच न्यूज आहे, नागपूरमध्ये नव्वद हजार पंच्याण्णव हजार बहिणींना अपात्र केलं, सोबत आता एकोणतीस हजार अमरावतीची न्यूज तुम्हाला दाखवतो.
बरोबर, या पात्र आहेत त्यांना खरंच लाभ द्या ही मागणी आहे. योजनेअंतर्गत अडीच कोटीपैकी एक कोटी तीस लाख महिलांची ई केवायसी पूर्ण झाली आहे. एक कोटीपेक्षा जास्त महिलांची ई केवायसी अद्याप बाकी आहे. यासाठी सरकारने एकतीस डिसेंबरला मुदतवाढ दिलेली आहे. बघा आता लाडक्या बहिणींनो अजून तुम्हाला टीव्ही नाईनची बातमी दाखवतोय, बरोबर. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींवर घोंगावताय नवं संकट. एकोणतीस हजार महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसीची मुदत एकतीस डिसेंबर वाढली आहे, पण अमरावती जिल्ह्यातून एकोणतीस हजाराहून अधिक महिला तांत्रिक तपासणीत अपात्र ठरलेल्या आहे. आता हे फक्त नागपूर आणि अमरावतीसाठी नसणार आहे, तर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणार आहे लाडक्या बहिणींनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही सरकारी निकषमध्ये बसता का, जे सरकारने निकष आणून दिले आहेत त्या निकषामध्ये बसतात का, अन्यथा तुमचाही लाभ या ठिकाणी बंद होऊ शकतो. म्हणून कमेंट करा तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, की फक्त निवडणूक आली सरकार तेव्हा जागृत होतं आणि निवडणुकीनंतर पुन्हा सरकार आपल्याकडून पैसे घेतील का, हे सगळं या ठिकाणी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या ज्या बहिणींची ई केवायसी झालेली नाही आहे त्या त्या बहिणींनी ई केवायसी लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा पुढेही इश्यू होऊ शकतो. बघा अमरावती जिल्ह्यातील हजारो बहिणी संकटात, मात्र लाडकी बहीण योजनेअंतर्गत अमरावतीमधून एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील एकोणतीस हजार एकशे सहा महिला संकटात सापडलेल्या आहेत आणि यांच्या माध्यमातून या ज्या बहिणी आहेत या अपात्र आहेत. पण मी सांगतोय सरकार हे चुकीच्या पद्धतीने पडताळणी करत आहेत आणि या बहिणींना काय करताय, अपात्र ठरत आहे. सगळ्या निकषामध्ये बसून सुद्धा या एकोणतीस हजार नागपूरमधल्या पंच्याण्णव, असे पुण्यामध्ये, मुंबईमधले, ठाणेमध्ये, पालघरमधल्या, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील महिला अपात्र ठरवतील, जसं जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये ठरवले आहेत. तर लाडक्या बहिणींना तुम्ही कमेंट करणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे, तुमच्या प्रतिक्रिया नोंदवणं गरजेचं आहे, कारण जेव्हा सरकार बघतील तेव्हा त्यांना समजेल की ज्या ठिकाणी क्वालिटी आणि ऑथेंटिक माहिती दिली जाते तिथेच महिलांचा जो सपोर्ट असतो तो किती मोठ्या प्रमाणात असतो, तुम्ही दाखवून देणं गरजेचं आहे. त्याच नंतर लाडक्या बहिणींनो जे सगळे प्रश्न होते हे आता सुटले का, तर आदित्य तटकरे यांनी याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे की जर अंगणवाडी सेविकांकडे कागदपत्र घेत नसेल तर तुम्ही दोन तीन दिवस थांबा, आपल्या ऑनलाईन सुद्धा अपडेट होणार आहे, ऑनलाईनला अपलोडचं ऑप्शन येणार आहे, तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, यांच्याकडे डॉक्युमेंट असतील तर एक काय करा, अंगणवाडी सेविकांकडे जा किंवा जिल्ह्याच्या जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे भेट द्या. नाही झालं तर दोन दिवस वेट करा, ऑनलाईन होईल. ओटीपी येत नाही तर अशा बहिणींनी काय करायचं आहे, कंटिन्युअसली प्रक्रिया करून पाहायची आहे, कारण मी स्वतः केली आहे लाडक्या बहिणींनो. काही बहिणींचे मेसेजेस आले होते, मी जसं नंबर दिलेला होता तर त्यांच्या माध्यमातून आपण केलं तर त्यांचं झालं. पात्र यादीमध्ये नाही आहेत यांनी सुद्धा अशाच पद्धतीचं करून बघा. अजूनही तुम्हाला असेच एरर असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्या बहिणींकडे मोबाईल नाही त्यांनी मोबाईल न घेता फक्त सिम कार्ड घ्या आणि आधार लिंक करून घ्या, त्याला सात दिवसाचा वेळ लागतो. तुमची सगळी प्रोसेस झाली का मग तुम्हाला लागेल तुमचा मोबाईल होईल आणि सगळंच होईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी तुमच्या सगळ्याच प्रश्नांची या ठिकाणी उत्तर दिलेले आहेत. सरकारचा निर्णय सुद्धा सांगितलाय, सरकार आता सरकारी कर्मचाऱ्यांवर आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना सुद्धा अपात्र करणार आहे का हा प्रश्न उठलेला आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.